कसं काय यवतमाळकर, माझं नाव सौरभ आणि मी आपलं स्वागत करतो यवतमाळ सिटीच्या पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. या व्हिडिओमध्ये आपण यवतमाळचे मूर्तिकार राजूभाऊ वडवाले यांची मूर्तिकला पाहणार आहोत. म्हणून हा व्हिडिओ पूर्ण पहा. सोबतच व्हिडिओला लाईक नसेल केले तर सगळ्यात आधी या व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा अशाच प्रकारच्या नवरात्रीच्या व्हिडिओसाठी, कारण आता नवरात्री दर्शन वगैरेचे व्हिडिओ तुमच्यासाठी येणारच आहे. म्हणून व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा की राजूभाऊ यांची मूर्तिकला तुम्हाला कशी वाटली. सोबतच त्यांचा मोबाईल नंबर आणि पत्ता आपण व्हिडिओमध्ये दिलेला आहे, म्हणून व्हिडिओ पूर्ण पहा.
तर यवतमाळकर राजू वडवाले हे एकोणीसशे शहाऐंशी पासून मूर्तिकलेच्या कामात आहे. आणि हो, तुम्हाला एक गोष्ट सांगू का, त्यांचे वडीलसुद्धा मूर्तिकारच होते. त्यांच्या वडिलांनी यवतमाळचे प्रसिद्ध मूर्तिकार, ज्यांना तुम्ही चिंधे पेंटर या नावाने सुद्धा ओळखत असेल, त्यांच्याकडे काही वर्ष काम केले, तरी तब्बल पंधरा ते सोळा वर्ष. आणि त्यानंतर त्यांनी स्वतःचा मूर्तिकार कारखाना सुरू केला आणि त्यांच्याच पावलावर पाऊल पाय देत राजूभाऊ वडवाले यांनी सुद्धा एकोणीसशे शहाऐंशी पासून मूर्तिकलेचं काम सुरू केलं. आणि आता तुम्हाला दिसत असेल किती सुंदर माताराणीच्या ते मूर्त्या बनवत आहे. म्हणजे तब्बल चाळीस ते पंचेचाळीस वर्षापासून माताराणीच्या त्या मूर्त्या बनवत आहे. तुम्हाला स्क्रीनवर सुद्धा दिसत असेल किती सुंदर सुंदर माताराणीच्या त्यांनी यावर्षी मूर्त्या बनवलेल्या आहे. तुम्हाला माहीत आहे का, फक्त आपल्या यवतमाळच नाही तर त्यांच्या मूर्त्या ज्या यवतमाळच्या बाहेर सुद्धा जातात, म्हणजेच नागपूर, बडनेरा, अमरावती, सोबतच मागच्या वर्षी तर हैदराबादच्या साईडची सुद्धा मूर्ती होती. तर तुम्हाला राजूभाऊ वडवाले यांची मूर्तिकला कशी वाटली कमेंटमध्ये नक्कीच सांगा. सोबतच व्हिडिओला लाईक नसेल केले तर व्हिडिओला लाईक करा आणि या चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच प्रकारच्या यवतमाळ नवरात्रीचे आता तुमच्यासाठी व्हिडिओज येणार आहे, त्यामध्ये देव्यांचे आगमन येणार आहे आणि सोबतच यवतमाळ नवरात्री दर्शनचा सुद्धा सुद्धा तुमच्यासाठी व्हिडिओज येणार आहे. यवतमाळकर, जर तुम्हाला राजूभाऊ वडवाले यांच्याकडून मूर्तिकला जर मूर्ती जर ऑर्डर करायची असेल, जर तुमचं को-, कोणतं मंडळ असेल तर त्यांचे दोन्ही नंबर तुम्हाला स्क्रीनवर दिसत असेल, ऋतिक वडवाले आणि राजू वडवाले हे दोन्ही नंबर आहे. ऋतिक वडवाले म्हणजे हा त्यांचा राजू भाऊचा मुलगा आहे, त्यांचासुद्धा नंबर आपण स्क्रीनवर दिलेला आहे. त्यावर त्या दोन्ही नंबरपैकी तुम्ही कुठेही संपर्क करून तुमच्या मंडळासाठी माता राणीच्या मूर्त्या ऑर्डर करू शकता. आणि तुम्हाला दिसत असेल ही माता राणीची किती सुंदर मूर्ती आहे. सोबतच मित्र हो, चॅनलला जर सबस्क्राईब नसेल केले तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, व्हिडिओला शेअर करा. आपल्या यवतमाळची जे मूर्तिकार आहे त्यांची जे पोहोच आहे ते बाकीच्या लोकांपर्यंत सुद्धा पोहोचली पाहिजे, म्हणून व्हिडिओला शेअर करायला विसरू नका आणि हो, कमेंटसुद्धा नक्की करा. तुम्हाला सांगा की माता राणीच्या मूर्त्या कशा वाटल्या आणि तुम्हाला आणखी कोणत्या मूर्तिकारांच्या, अ, जे हे काम पाहायचं आहे ते सुद्धा मला कमेंटमध्ये सांगा. तुम्हाला दिसत असेल ही सुद्धा किती सुंदर अशी माता राणीची मूर्ती आहे. तर मित्र, तुम्हाला दिसत असेल ही सिंहावर बसलेली माता राणीची मूर्ती, हिचा पूर्ण साज वगैरे झालेला आहे आणि बघू शकता त्या माता राणीच्या टोपावर असलेले ते जे, अ, डायमंड्स वगैरे ते किती चमकत आहे. या माता राणीचं जे साडी वगैरे घात, अ, घालणं झालं होतं आणि आता हिचा साज आणि शृंगारसुद्धा होणार आहे. तर काही या प्रकारे यावर्षी राजूभाऊ वडवाले यांनी मूर्त्या बनवलेल्या आहे. बाकी काही मूर्त्यांचं त्यांचं काम व्हायचं आहे ते आपण इंस्टाग्रामवर पाहणार आहोत, म्हणून इंस्टाग्रामला फॉलो करा.
तर यवतमाळकर काही या प्रकारे बनवलेल्या आहे राजूभाऊ वडवाले यांनी माता राणीच्या मूर्त्या. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्कीच सांगा आणि हो, व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. आपण भेटूया पुन्हा एका अशाच नवरात्रीच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मला द्या रजा. जय माता दी.